ज्या वेळेस एखादं राज्य लेवलचं एकदा आंदोलन चालू झालं तर ते बंद नाही. आता मी जे आंदोलन करणार आहे ते तुम्हाला मी सांगतो. मी आंदोलन करणार आहे, माझ्या आंदोलनाची दिशा तुम्हाला सांगतो. मी 24 तारखेला, 25 तारखेला आणि 26 तारखेला, म्हणजे 23 तारखेला मुंबई जाऊन मुक्काम करेन, 24ला सकाळी जाऊन त्या दारात बसेन, 25ला परत जाऊन दारात बसेन, 26ला परत जाऊन दारात बसेन, त्यांचं रेकॉर्डिंग त्यांना ऐकवेन, त्यांच्या पुढे वाजवेन आणि त्यानंतर बाहेरून पत्रकार परिषद घेईन. आणि त्यावेळेस मी माझं आंदोलन असेल ते नाशिकमध्ये असेल आणि सगळ्या मुलांनी भगवा ड्रेस घालायचा आहे. गाऊन असतो ना गाऊन, भगवा ड्रेस, पूर्ण भगवा ड्रेस गाऊन घालायचा आहे. आणि सगळ्या 10,000 मुलांनी भगवा ड्रेस घालून त्या नदीमध्ये आंघोळ करण्यासाठी जायचं आहे. तर आंघोळ करण्यासाठी एकीकडे संत लोक कुंभमेळ्याला येणार आहेत आणि त्याच्यापूर्वी हे भगवे माणसं कुठून आले आणि कशासाठी आले, त्या सरकारने आम्हाला आता महाराज करून, म्हणजे एक आखाड्यामध्ये संत लोकांचा आखाडा असेल आणि एक आखाडा प्रशिक्षणार्थीचा त्या कुंभमेळ्यामध्ये असेल, तो कुंभमेळ्याच्या अगोदर आखाडा भरलाय, हे त्या ठिकाणी आपण सरकारचं लक्ष वेधण्यासाठी 100% प्रयत्न करणार आहे. जिथं त्या गोदावरीच्या नदीमध्ये आंघोळ करण्यासाठी संत महंत येतील आणि ते देवाला प्रसन्न व्हावं म्हणतील, देवाला भेटला पाहिजे म्हणतील, देव भेटला पाहिजे म्हणतील, यासाठी उपोषणाला बसतील. पण आम्ही देव नाही तर हे त्रिदेव ब्रह्मा विष्णू महेश उद्धव हे एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, हे तीन जिवंत देव आम्हाला भेटावेत म्हणून त्यांच्या नावाने जप करण्यासाठी आम्ही गोदावरीच्या नदीच्या काठी बसलेलो आहोत. ते देव आम्हाला भेटत नाहीत, आमची व्यथा ऐकून घेत नाहीत, आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, तोवर पत्र आम्ही इथलं उपोषण असेल ते सोडणार नाही. आणि सगळ्यांनी भगवा ड्रेस घालायचा. आज तुमचे कपडे ठेवा, तुम्हाला कायमचं घाला म्हणणार नाही, पण त्या ठिकाणी अशा पद्धतीचं एक वेगळं अगळं वेगळं आंदोलन महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एक प्लॅनिंगबद्ध आणि शिस्तबद्ध त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, मुक्कामची व्यवस्था असेल, लेडीज कुठं राहणार आहेत याचा जाऊन सर्वे मी याच्या अगोदर करून आलेला आहे. त्या ठिकाणचे प्रशिक्षणार्थी माझ्यासोबत होते, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. जे नगरपालिका विभागामध्ये आहेत, एक चांगला मुलगा आहे जो म्हणजे त्या ठिकाणी ज्यांनी राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली, खूप सुंदर ऍक्टिव्ह मुलं आहेत. तिथं माझी काही भक्त मंडळी आहेत, त्यांच्यावर जबाबदारी त्या ठिकाणी दिली. 2-3 ठिकाणी मला वाटते मला दादाने आमच्या त्यांचं नाव मला आता मोबाईलमध्ये आहे, त्यांना फोन करून सांगायला लागेल की या सगळ्या बारीक गोष्टी. आणि तिथले जे पत्रकार आहेत, मराठा भवन पत्रकार आहे, त्या ठिकाणी पत्रकारांना सांगितलं की हा राज्यवरचा विषय आहे, आपण जर साथ देतो म्हटला तर आम्ही ह्या ठिकाणी 100% अशा पद्धतीचं एक वेगळं अगळं वेगळं, जसं महाराष्ट्रामध्ये नव्हे 120 वर्षानंतर जसं कुंभमेळा झाला प्रयागला आणि 120 वर्षानंतर कुंभमेळा प्रयागला झाला, पण त्या अख्ख्या प्रयागमध्ये एक मुलगी त्या ठिकाणी आली. महाराज कोण आले हे ध्यानात नाही आहे, संत कोण आले हे त्यांच्या ध्यानात नाही आहे, महाराज कोण आले हे त्यांच्या ध्यानात नाही. पण आता जर मी ह्या प्रशिक्षणार्थीला प्रश्न केला, 995 लोक मुलं ह्या ठिकाणी बघतात, जर विचारलं तर एक तिथं अशी मुलगी होती म्हाळ ऐकणारी, त्या मुलीचं नाव जर विचारलं तर मोनालिसा हे नाव प्रत्येक जण घेतं.
पूर्ण म्हणजे 120 वर्षानंतर जर त्याचं नाव कोणाचं घेतलं तर मोहनालीचं नाव घेतलं जातं. हे प्राधान्याने त्या ठिकाणी जगामध्ये वेगळं काय आहे त्यावरती सरकार बघत असतं. तसं या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने सगळ्यात पहिली गोष्ट जी भूमिका असेल की महाराष्ट्रामध्ये कुंभमेळ्याच्या अगोदर एखादं कुठलं आंदोलन छेडलं गेलं तर युवा प्रशिक्षणार्थी पूर्ण मुलं, तरुण मुलं आध्यात्मिक क्षेत्रामध्ये नसताना देखील ते आध्यात्मिकमध्ये भगवा ड्रेस घालण्याची वेळ सरकारने आमच्यावर आणली.